नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तयार पेपर पॅटर्न अस्तरवरती ठेवून कटिंग कशी करायची ते. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो आणि ही पद्धत आणि ही ट्रिक जर तुम्ही वापरलात तर तुमचे एका तासामध्ये भरपूर सारे असे ब्लाऊज कटिंग होतात एका साईजचेच, एका मापाचेच. तर बघा, मी इथे तीन ब्लाऊज एक साथ म्हणजे तीन अस्तर एकावरती एक ठेवून त्यावरती पेपर पॅटर्न ठेवून आखून कटिंग करून घेणार आहे. तर तुम्ही इथे म्हणजे तुम्ही पाच किंवा चार असे पण एक साथ एकावरती एक असं अस्तर ठेवायचं एका मापाचेच, एका मापाचेच जर असतील तर. तर हे माप आहे चाळीस साईजचं माप आहे. तर मी एक एकाच कस्टमरचे हे आहेत आणि हे चाळीस साईजचं माप आहे. तर मी असे तीन एकावरती एक अस्तर ठेवलेले आहेत आणि हाताने बघा असं साफ करून घेतलेलं आहे, म्हणजे कुठेही आपली गुढी पडणार नाही. तर गुढी पडू नये म्हणून असं साफ करून घ्यायचं आहे आपल्याला, नाहीतरी मग जास्त गुढी असेल, गोळा झालेला असेल अस्तर तर इस्त्री करून घ्या. तर मी व्यवस्थित एकावरती एक बरोबर ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती पेपर पॅटर्न ठेवलेला आहे. तर बघा, तर गळ्याच्या साईडने पण असं शोल्डरच्या म्हणजे आपण शोल्डर जे घेतो तिथे बरोबर आलेलं आहे का नाही हे बघायचं आणि मग नंतर त्याला असं एकदम जवळून खडूने आखून घ्यायचं. तर खडूनी जे आपण घेतो ते जरा मोठं होतं, पसरट होतं, पण खडूचं जो टोक करून घ्यायचा आणि त्या म्हणजे त्याच्यावरून हळू कडेने असं एकदम चिटकून पेपरला आखून घ्यायचं. जर आपली इंचपट्टीचे एक दोन रेषी जास्त जर कपडा जास्त जर झाला तर समजा मग आपली फिनिशिंग फिटिंग अजिबात चांगली येत नाही ब्लाऊजला. कपडा थोडासा जास्त होतो, मग एक दोन लाईनने बी जर जास्त झाला तर मग गोळ घोळ येतो आपल्या ब्लाऊजला. त्यासाठी एकदम चिटकून आणि चांगलं व्यवस्थित कट करायचं आहे. जितकी स्टिचिंग महत्त्वाची आहे तितकंच कटिंग खूप महत्त्वाचं आहे. कटिंग तुमची बरोबर असेल तर ब्लाऊज शिवायला पण फिटिंग आणि फिनिशिंग खूप छान येते. तर बघा, अशा पद्धतीने मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवायचा आणि मग नंतर असं आखून घ्यायचं खडूनी. तुम्ही पेनही पेनही करू शकता. आणखीन थोडंसं बारीक येतं ते पेननं, अजिबात थोडंही जास्त मोठं येत नाही. तर मैत्रिणींनो, ही जर तुम्ही ट्रिक वापरलात आणि तर तुम्ही अशा पद्धतीने एका तासामध्ये तुम्ही एक तास पाचसुद्धा ब्लाऊज कटिंग करू शकता एका मापाचे कमी वेळेमध्ये. आणि मग जास्तीत जास्त वेळेवर तुम्ही ब्लाऊज शिवून कस्टमरला देऊ शकता. आणि वेळेवर कस्टमरला ब्लाऊज आपण दिल्यामुळे एकदम आपलं हे एक वजन म्हणजे एकदम हे वाढतं की वेळेवर आपण टायमावर दिलो म्हणून काय इम्प्रेशन वाढतं आपलं. आणि मग नंतर वेळेवर दिल्यामुळं आणखीन आपले एकामुळे चार पाच कस्टमर सहज वाढतात वेळेवर दिल्यामुळे. तर त्यासाठी आपण बघा ही ट्रिक आपण वापरून ब्लाऊज शिवू शकतो आणि कमी वेळेमध्ये, आणि कंटाळाही येत नाही अशा पद्धतीने जर आपण कटिंग केलं तर. तर तर व्हिडिओ युजफुल थोडाही युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनलाही क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर याचा व्हिडिओ मी अगोदर एकदा टाकलेला आहे सुरुवातीला, पण नवीन काही माझ्या मैत्रिणी स सबस्क्रायबर जे नवीन आहेत त्यांनी त्यांना तो व्हिडिओ भेटला नसेल म्हणून मी हा व्हिडिओ आणखीन नवीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नक्की ह्या व्हिडिओचा फायदा घ्या आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने तुम्ही कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त ब्लाऊज तुम्ही कटिंग करू शकता. आणि पेपर पॅटर्न आधीच काढून ठेवायचा, म्हणजे वेळेच्या आधी एकदा काढून ठेवला की मग नंतर सुरुवातीला जो कस्टमर येतो ब्लाऊज टाकायला तेव्हाच पेपर पॅटर्न काढून ठेवायचा आणि त्यावरती त्याचं नाव ते लिहून ठेवायचं, म्हणजे नंतर आपलं माप ते बरोबर त्यांचा आला की मग तेच पेपर पॅटर्न त्याच्यावर अस्तरवरती ठेवून कटिंग करून दुसऱ्या वेळेस ब्लाऊज द्यायचा. तर बघा अशा पद्धतीने आपण करू शकतो. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखीन कोणते कोणते तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखीन नवनवीन युजफुल व्हिडिओ मी घेऊन येणारच आहे. पुढ पुढचे व्हिडिओ आपले येतील, पण आता सध्याला जरा ब्लाऊज असल्यामुळे मी ब्लाऊजचेच कटिंग आणि स्टिचिंग दाखवत आहे. तर बघा आता हे मेन फॅब्रिकवरती आपण हे ठेवून कटिंग करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने, आणि ठेवते वेळेस मेन ब्लाऊज पीस जो असतो ते त्याच्यावरती ठेवते वेळ ठेवायचा आणि फक्त अर्धा इंचाने जास्तीचा कपडा जास्त कट करायचा शिवते वेळेस, म्हणजे प्रॉब्लेम काही येणार नाही आपल्याला. त्याच्यासाठी अर्धा इंच जास्त ठेवायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने बघा. आणि मग कटिंग करून घ्यायचं. तर मी एक साथ म्हणजे आता हे आपले हे एक आहे आणि दोन ते मी लगेच कट करून घेते आणि कट करून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला आणि लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनलाही क्लिक करा म्हणजे माझे येणारे व्हिडिओ व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. बेल आयकनलाही क्लिक करा.
आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी तुमचे मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया आणखीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.